श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज गुरुवार 6 जून आणि आज आलेली आहेत शनी जयंती, तसेच आज दर्श अमावस्या देखील आहे. शनी जयंती ही शनिदेवाला समर्पित आहे. या दिवशी शनिदेवांचा जन्म झाला होता म्हणून शनी जयंती जी आहे तर ती आज साजरी केली जाते. तसेच आज अमावस्या आहे. अमावस्या हा दिवस माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना समर्पित केला जातो. तसेच या दिवशी यांच्या पूजेसोबतच आपल्या पितरांची देखील सेवा केली जाते, कारण अमावस्या हा दिवस पितरांसाठी खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. अमावस्येच्या दिवशी स्नान आणि दानाचे खूप मोठे महत्त्व आहे. या दिवशी दान केल्यास शनीचा अशुभ प्रभाव जो आहे तर तो टाळता येतो. तसेच या दिवशी दान केल्याने आपले पितृ देखील आपल्यावरती प्रसन्न होतात. पितृंना प्रसन्न करण्यासाठी, आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी, पितृदोष हा दूर करण्यासाठी पांढरे तांदूळ आणि तिळाचं दान करावं. जर व्यक्तीला मोक्ष हवा असेल तर मोक्षासाठी गाय दान करावी. आर्थिक वृद्धीसाठी जमीन दान करावी. तसेच ग्रह किंवा नक्षत्रामुळे येणाऱ्या अडथळ्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी काळे तीळ जे असतात तर ते दान करावे. काही आजार असेल किंवा कर्ज असेल तर यातून मुक्त होण्यासाठी सोन्याचे दान करावे. कुटुंबाच्या सुखासाठी आणि प्रगतीसाठी आपल्याला तुपाचे दान करायचं आहे. तसेच या दिवशी काही उपाय देखील केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला संध्याकाळी दिव्यात अशी एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकताच फक्त एक दिवसात कितीही कठीण इच्छा ही पूर्ण होईल. सर्व दुःख, संकट, दारिद्र्य, अडचणी दूर होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी दिवे लागण्याची वेळ असते, लक्ष्मी येण्याची वेळ असते, त्यावेळेलाच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. बघा, हा उपाय आपल्याला आपल्या पितृंना तृप्त करण्यासाठी, पितरांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी, घरात सुख शांती समृद्धी ही टिकून राहण्यासाठी करायचा आहे. जर आपल्या घरात पितृदोष लागलेला असेल तर आपल्या घरामध्ये अनेक अडचणी येतात, जसे की आपल्या कुटुंबाची प्रगती होत नाही, घरात सतत आजारपण असतं, एक व्यक्ती आजारी पडला की लगेच दुसरा व्यक्ती आजारी पडतो आणि आपल्या घरामध्ये आलेला पैसा जो आहे तर तो त्या आजारपणामध्येच निघून जातो किंवा एकामागून एक संकट जे आहे तर ती आपल्या घरावर येत असते. तसेच घरात लग्नाच्या वयाचे मुलं मुली असतात, भरपूर शिकलेले असतात, चांगली नोकरी असते, परंतु त्यांचा विवाह जुळत नाही.
किंवा शिकलेले असतात परंतु त्यांना नोकरी प्राप्ती होत नाही, आपल्या मुलांची प्रगती होत नाही, कुठेतरी मुलांची प्रगती जी आहे तर ती खुंटत चालत असते, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही, घरामध्ये कलह मतभेद जे आहेत तर ते खूप जास्त प्रमाणामध्ये वाढत असतात, घरामधले जे कुटुंब असतात तेच एकमेकांचा दुश्मन बनत असतं. आणि म्हणून प्रत्येक अमावस्येच्या दिवशी पितृदोषाचा प्रभाव हा कमी होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा, तुम्हाला आज संध्याकाळी 2 दिवे लावायचे आहेत. हे दोन्हीही दिवे जर तुम्हाला कणकेचे लावता आले तर आवर्जून कणकेचा दिवा लावा. कणकेचा दिवा हा पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. जर तुम्हाला कणकेचा दिवा लावणं शक्य नसेल तर तुम्ही 2 मातीच्या पंत्या घेऊ शकतात. यामध्ये तुम्हाला तेल घालायचं आहे. जे तुम्ही पूजेमध्ये तेल वापरता ते तेल तुम्हाला यामध्ये घालायचं आहे किंवा तुमच्याकडे जर मोहरीचं तेल असेल तर ते तुम्ही टाकू शकता. यानंतरनं प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहेत आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतरनं या दोन्ही दिव्यांमध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. बघा, अमावस्येच्या दिवशी काळ्या तिळाचा दिवा लावायला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी काळ्या तिळाचा दिवा लावल्याने पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात. अमावस्येच्या दिवशी पितृ आपल्या घरामध्ये आलेले असतात आणि ते बघत असतात, त्यांच्यासाठी मी एवढं साम्राज्य उभं केलं, ते माझ्यासाठी काही करतात का? तर त्यांना प्रसन्न करण्यासाठी आणि तृप्त करण्यासाठी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. आता हे 2 दिवे तुम्ही लावल्यानंतर ना काय करायचं, त्यातला एक दिवा तुम्हाला हा उचलायचा आहे आणि जर तुमच्या घराजवळ पिंपळ वृक्षाचं झाड असेल तर तिथे तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. जर पिंपळ वृक्षाचं झाड हे तुमच्या घराजवळ नसेल तर हा दिवा तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचा आहे. मुख्य दरवाजावरती जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता तेव्हा तुमची जी उजवी बाजू असते तर त्या दिशेला तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. दिवा लावताना दिव्याखाली एखादी प्लेट ठेवा किंवा थोडंसं धान्य टाका किंवा फुलांचं आसन द्या. हा दिवा तुम्हाला उजव्या साईडला लावायचा आहे, कारण या दिवशी आपले पितृ हे घराच्या मुख्य दरवाजावरतीच आलेले असतात आणि तिथूनच ते आपल्याकडे पाहत असतात, म्हणून त्यांना प्रसन्न करण्यासाठी हा दिवा तिथे तुम्हाला लावायचा आहे. त्याचबरोबर दुसरा दिवा हा तुम्हाला तुमच्या घरात लावायचा आहे. घरात लावताना एक पाट घ्या, पाटावरती थोडेसे पांढरे तांदूळ टाका, त्या तांदळावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे आणि सोबतच तुम्हाला एक ग्लास भरून पाणी देखील ठेवायचं आहे. आणि तुमच्या घरामध्ये जी दक्षिण दिशा असते तर त्या दक्षिण दिशेकडे तुम्हाला तोंड करून हा दिवा लावायचा आहे. दक्षिण दिशा ही आपल्या पितरांची दिशा असते, यमाची दिशा असते, म्हणून या दिवशी पितरांना तृप्त होण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद हा आपल्या घरामध्ये प्राप्त होण्यासाठी एक दिवा त्यांना समर्पित म्हणून आपल्या घरामध्ये लावायचा आहे. घरात दिवा लावल्याने सर्वांनी त्या दिव्याचं दर्शन करायचं आहे आणि हा दिवा कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत चालू राहील याची विशेष आपल्याला काळजी घ्यायची आहे. बाहेरचा दिवा जो आहे तर तो देखील 12 वाजेपर्यंत चालू राहील असं तुम्हाला तेल जे आहे तर ते टाकायचं आहे. काही कारणाने दिवा विझला तर काही हरकत नाही, तुम्ही पुन्हा प्रज्वलित करू शकता.
तर अशा पद्धतीने तुम्हाला हे दोन दिवे जे आहेत तर ते आज संध्याकाळी पितरांना प्रसन्न करण्यासाठी लावायचे आहेत. पितरांसाठी हे दोन दिवे लावायचे आहेत. आपल्या घरामध्ये आपण माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांची सेवा तर ही कायमच करत असतो, एकादशीला करतो, पौर्णिमेला करतो, परंतु आपल्या पितरांची सेवा आपण फक्त महिन्यातून एकदाच करतो, ती म्हणजे अमावस्येच्या दिवशी. आणि बरेच जण अमावस्येला सुद्धा पितरांची सेवा करत नाही. परंतु बघा, जे लोक अमावस्येला पितरांची सेवा करत नाही किंवा इतर दिवशी त्यांची सेवा करत नाही त्यांना अनेक अडचणींना सामोरे जावं लागतं. त्यांना कळत नाही की हे संकट, ह्या अडचणी कशामुळे येत आहेत. ते काहीतरी कारण असतं, परंतु खरं कारण तर आपल्या पितरांची सेवा न करणं यामुळे या अडचणी येत असतात. म्हणून बघा, आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सांगतात की तुम्ही तुमच्या कुलदेवीची सेवा नका करू, तुम्ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा नका करू, पण तुमच्या पितरांची सेवा करा. पितरांची सेवा जर तुम्ही केली तरच तुम्हाला बाकी ज्या तुम्ही सेवा करतात, पूजा करतात, त्यांचं फळ तुम्हाला मिळत असतं. जर तुम्ही पितरांची कुठली सेवाच केली नाही, फक्त देवांची सेवा केली तर त्या सेवेत तुम्हाला कुठलंच फळ मिळत नाही. म्हणून तुम्हाला आज संध्याकाळी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंच्या पूजेसोबतच असे दोन दिवे देखील आपल्या घरामध्ये लावायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.